तशीच श्रद्धा ठेवून येणारी माणसं बरीच भेटतात व त्या प्रमाणात त्यांना फळ मिळतंही. असाच एक मुसलमान रशीद हसन गोरुडवाडीचा सूर्यापात्र्यांना धार करणारा आला. 5 रुपयाची पावती फाडू लागला. मी सहज विचारलं, आप यहाँ क्यों आते हैं? तर म्हणाला, महाराज का दर्शन लेता हूँ तो धंदे में बरकत होती है. आता त्याचा धंदा तो काय, त्यात बरकत ती किती, पण त्याची ती श्रद्धा आहे. असे असंख्य लहान मोठे अनुभव अनेकांना येत असतात. त्यामुळे अनेक लोक गोंदवले येथे येत असतात. रोज 200 ते 300 माणसं प्रसादाला, तर गुरुवारी रविवारी 700 ते 1000 माणसं, तर पौर्णिमेला 12,000 13,000 माणसं प्रसाद घेऊन जातात. एकदा आलेला माणूस गोंदवल्यातील शिस्त, वक्तशीरपणा, स्वच्छता पाहून खुश होतोच. परंतु इथे कोणी पंडे नाही, पैशासाठी मागे लागणं नाही, हे पाहिल्यावर जेव्हा आम्ही कोणी विचारलं तर सांगतो अभिषेकाचे 2 रुपये, तर तो आश्चर्याने विचारतो, काय 2च रुपये? इतर ठिकाणी पैसे द्यायला कंटाळलेले लोक इकडे जास्त देतात. ब्रह्मानंद महाराजांनी ही सर्व पद्धती बसवून दिलेली आहे. त्यांनी 1907 साल असलेलं एडवर्ड छापचे रुपये दिलेले आहेत. त्यांची दिवाळीत लक्ष्मीपूजनाचे दिवशी व उत्सवाचे पहिले दिवशी पूजा करतात. त्यांनीच सांगितलं, कोणाकडे मागू नका, आलं गेल्याला सारभात द्या, पैसा शिल्लक ठेवू नका. महाराजांनाही कोणाकडे मागितलेलं आवडत नसे, कारण रामावर पूर्ण विश्वास होता. ते सांगत, जोपर्यंत गोंदवल्यात नाम व अन्नदान चालू आहे तोपर्यंत पैशाचा पाऊस पडेल. यावर आजच्या ट्रस्टींचा पूर्ण विश्वास असल्याने, निष्ठा असल्याने ब्रह्मानंद महाराजांनी घालून दिलेल्या पद्धतीनेच सर्व व्यवस्था चालू आहे. आणि महाराज म्हणाले ते अक्षरशः खरं आहे, एवढं अनुभवाने सांगता येईल. म्हसवडजवळ बंजारी मेळावा होता. प्रमुख पाहुणे उपमुख्यमंत्री श्री मुंडे होते. त्याकरता राज्यमंत्री आव्हाड आले होते. काही कारणांनी मेळावा झाला नाही. स्थानिक नेत्यांनी श्री आव्हाड यांना समाधी मंदिरात आणलं. दर्शन आटोपून सगळी मंडळी ऑफिसात आली. आमचे ट्रस्टी नव्हते, त्यामुळे मीच सर्व माहिती दिली. कुंकुम तिलक लावून प्रसादाचा नारळ त्यांना दिला आणि निरोप दिला.
पुढे काही दिवसांनी अशाच काही कारणासाठी ते या भागात आले तेव्हा त्यांनीच इतर लोकांना सांगितलं की महाराजांचे दर्शनास जाऊया. ते दर्शनाला आले. पुन्हा प्रसंग तसाच होता. संस्थानात वरिष्ठ कोणीच नव्हतं. मीच स्वागत केलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं, गेल्या वेळी मी दर्शन घेऊन घरी गेलो तो मला महामंडळाचं अध्यक्षपद दिलं आहे असा फोन आला. महाराज प्रत्येकाची इयत्ता बघून पाठ शिकवून पुढच्या वर्गात घालतात हे खरं. लोकही महाराजांचेकडे मागत असतात. त्यांचं आध्यात्मिक वय जेवढं असतं तशी त्यांची मागणी असते. पुढे आध्यात्मिक वय वाढतं, भौतिक मागणी कमी होते व आत्मिक मागणी वाढू लागते. अशी आत्मिक मागणी वाढलेली अर्थात आध्यात्मिक वय वाढलेली दत्ताभैया म्हणजेच DP Kulkarni यांच्यासारखी माणसं क्वचित गोंदवल्यात भेटतात. दुपारी 4-4:30ची वेळ होती. मी डोंबिवलीहून गोंदवले येथे पोहोचलो. तेवढ्यात श्रीदेव यांनी मला सांगितलं, तुम्हाला दत्ताभैयांना भेटायचं असल्यास त्यांच्या रूमवर जा. मी माझी बॅग खोलीत टाकून हातपाय धुवून त्यांच्याकडे गेलो. काही जण बसले होते. मीही त्यांच्यात सामील झालो. वयाच्या 8-9 वर्षांपासून नामाची गोडी लागली. अन्य विषयांकडे लक्षच गेलं नाही. आज ते कलकत्ता इथे LICमध्ये रिजनल मॅनेजर आहेत. परंतु नाम हा त्यांचा भरोशाचा विषय आहे. ते सांगत होते, कलकत्ता हे ठिकाण साधनेला फार चांगलं आहे. मला काही कळेना. मी विचारलं, कसं काय? ते म्हणतात, त्यांची भाषा येत नाही म्हणून कोणाशी बोलण्याचा प्रसंग येत नाही आणि कोणी ओळखीचं नाही म्हणून येणं जाणं नाही. म्हणजे नामाला वेळ भरपूर. पुढे ते सांगत होते, ऑफिसमध्ये काही काम करणारी माणसं असतात तर काही कामचोर माणसं असतात. ऑफिसर काही करू शकत नाही, फक्त त्यांच्या नावाने म्हणजे कामचोर माणसांच्या नावाने आरडाओरड करत असतात. दत्ताभैया सांगत होते, मी त्याचा अर्थ असा लावला की सर्वांनी प्रामाणिकपणे भरपूर काम केलं तर माझ्या फायलींचा खत साठेल आणि आता थोडं तरी नाम घेता येतं ते घेता येणार नाही. तेव्हा काही माणसं काम करत नाही ते बरंच. पूज्य मोरारी बापूंचा नेहमी हे सांगण्यावर जोर असतो की अध्यात्म म्हणजे दिशा बदलणं. त्यांनी एक मजेशीर गोष्ट सांगितली. नवीन लग्न झालेले दोघे नवरा बायको नवीन घर लावत होते. त्यांनी ठरवलं की उजव्या भिंतीवर घड्याळ लावावं. नवरा दुकानात गेला आणि म्हणाला, मला उजव्या भिंतीचा खिळा द्या. दुकानदाराने ओळखलं, स्वारी नवीन दिसते. त्यांनी एक खिळा दिला. घरी आला तोपर्यंत बायकोने विचार बदलला होता. तिच्या मनात आलं, घड्याळ डाव्या भिंतीवर असावं. तिने त्याप्रमाणे सांगितलं. बिचाऱ्याने मान्य केलं. परत दुकानात गेला आणि म्हणाला, शेठ, हा खिळा बदलून द्या, मला डाव्या भिंतीवरचा पाहिजे. तेव्हा दुकानदाराने सांगितलं, अरे फक्त दिशा बदल, खिळा बदलण्याची आवश्यकता नाही.
एखादी स्त्री सुंदर आहे म्हणणं म्हणजे प्रपंच होतो आणि तारीफ करू क्या उसकी जिसने उसे बनाया हा परमार्थ होतो. पूर्णपणे सावध राहून <clears throat> विचारांची दिशा बदलून आहे त्या परिस्थितीत आनंदाने राहणं हा एक भाग झाला. परंतु महाराजांना जेव्हा वाटतं त्यावेळी एखाद्याच्या बुद्धीची दिशा फिरवून आपल्या भक्ताला कसं सांभाळतात हा दुसरा भाग आहे. दोन महिला दुपारी 4 वाजता ऑफिस उघडल्यावर आल्या. त्यांची बहीण सुधा पोफळे यांची चिठ्ठी त्यांनी आणि एक चेक आणि डीटी दिला. रक्कम मोठी होती. मी सहज त्यांना विचारलं की तुमची बहीण काय करते? त्यांनी सांगितलं, सोशल वर्कर आहे, महिला मंडळाचं काम बघते. माझ्या नजरेत त्यांना समजलं असावं की एवढं पैसे देण्याचं कारण काय. त्या सांगू लागल्या, या महिला मंडळाला कुलाबा एरियात एक जागा गव्हर्नमेंटने दिली होती. तिथे त्या मुंबईत एकट्या राहून नोकरी करणाऱ्या महिलांसाठी एक वसतिगृह बांधणार होत्या. पैसे पूर्ण नसल्याने एका कॉन्ट्रॅक्टरशी त्यांनी करार केला. त्यांनी पुढे ती जागा परस्पर दुसऱ्याला विकून बांधकाम चालू केलं. मंडळांनी कोर्टात केस उभी केली, पण सर्वे गुणाः कांचनमाश्रयन्ते या न्यायाने पैशाच्या जोरावर कॉन्ट्रॅक्टरनी कोर्टात केस जिंकली. पुढे मंडळ हायकोर्टात गेलं खरं, पण कॉन्ट्रॅक्टर पुढे महिलांची आर्थिक, मानसिक, शारीरिक शक्ती कमी पडू लागली. त्यावेळी सौ पोफळे पुढे झाल्या, कारण अन्य कोणी पिंजऱ्यात उभं राहण्यास तयार होईनात. त्यांनी केसचा अभ्यास करून उत्तरं दिली, पण कॉन्ट्रॅक्टरचा पैसा वाजत होता आणि कोर्ट त्या तालावर नाचत होतं. मंडळाला केस हरण्याची चिन्ह दिसू लागली तसं कोर्टात तंग वातावरण निर्माण झालं. निकालाचा दिवस आला. सौ पोफळे कोर्टात उभ्या राहिल्या. आता महाराजांचा आपणाला आधार आहे म्हणून द्रौपदीच्या आर्ततेने महाराजांचा धावा करू लागल्या. महाराज, तुमची आता गरज आहे, तुम्ही या महाराज. हे काम माझं व्यक्तिगत नाही, समाजाचं आहे. तुम्ही काही केलं तर अनेक स्त्रियांना मदत होईल महाराज, महाराज, महाराज असं म्हणत असताना त्यांची अशी अवस्था झाली की लोकांना वाटलं बाईंना हार्ट अटॅक आला. थोड्या वेळाने सावरल्या. महाराजांच्या शिवाय त्यांना काही दिसत नव्हतं. तेवढ्यात न्यायाधीशांनी निकाल वाचण्यास सुरुवात केली. निकाल मंडळाच्या बाजूने लागला. एवढंच नव्हे तर त्यात अशी व्यवस्था होती की कॉन्ट्रॅक्टर पुढे जाऊच शकत नव्हता. सौ पोफळे या पहिल्यापासूनच महाराजांच्या भक्त आहेत. त्यांची भक्ती आणि महाराजांची शक्ती यापुढे पैशाची मस्ती संपली होती. त्याच वेळी बाईंनी महाराजांना 1 लाख रुपये देण्याचा संकल्प केला आणि पुरा केला.
महाराज कोणाला कशी प्रेरणा देतील व भक्तांचा कसा सांभाळ करतील काही सांगता येत नाही, म्हणून याला लीला म्हणतात. जे नियमबद्ध असते ती क्रीडा होते. वरील प्रसंग मी आमचे येथील जुने सेवेकरी पुण्याचे देवकुळे यांना सांगत होतो. त्यांना त्यांच्या नोकरीच्या काळातील प्रसंग आठवला. तो त्यांनी सांगितला. ऑफिसमध्ये त्यांच्याकडे टेंडर, कॉन्ट्रॅक्ट्स अशी कामं होती. एका कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं गेलं होतं. कामाला सुरुवात झाली होती. याच काळात त्यांच्याकडे ऑडिट आलं. त्या ऑडिटच्या काळात एक मुख्य अधिकारी येऊन काम बघून जातो. तो आला आणि त्यांनी या कॉन्ट्रॅक्टचे पेपर आणायला सांगितले. श्री देवकुळे यांनी पेपर काढले आणि सगळं ठीक आहे की नाही म्हणून नजर टाकत होते. त्यांच्या लक्षात आलं की मुख्य कॉन्ट्रॅक्टरची सही त्याच्यावर नाही, बाकी सगळ्यांच्या सह्या आहेत. चीफ ऑफिसरने पुन्हा मागणी केली. आता असेच पेपर दाखवले तर सस्पेंड व्हायची पाळी. त्यांनी सांगितलं शिपाई पेपर काढतोय. 2-3 वेळा अशी काहीतरी कारणं सांगितली. तो अधिकारी ऐकायला तयार नाही. शेवटी श्री देवकुळे यांनी महाराजांचा आश्रय घेतला. महाराज, चूक झाली खरी, आता तुम्हीच सांभाळू शकता अशी मनोमन प्रार्थना करून थोडे स्वस्थ बसले. तो त्या कॉन्ट्रॅक्टरचाच फोन आला. देवकुळे आहेत का? फोन घेतला. कुठून बोलता? अमुक ठिकाणावरून. महाराजांनी काम केलं होतं. तुम्ही असाल तिथून टॅक्सी, रिक्षा, कार काही करून लवकर ऑफिसमध्ये या. थोड्याच वेळात तो कॉन्ट्रॅक्टर आला, त्याची सही झाली, पेपर साहेबापुढे गेला. देवकुळे बचावले. पुढे त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं, तुम्ही फोन का केलात? त्यांनी सांगितलं, काही नाही, मला आपला फोन करावासा वाटला, मी केला. आणि इथेच प्रश्न उत्पन्न होतो, त्याला फोन करण्याची इच्छा का झाली आणि त्यामागे प्रेरणा कोणती होती? तर एकच सांगता येईल, श्री महाराजांची. श्री देवकुळे जसे महाराजांच्या कृपेने ऑफिसमध्ये, तसे जनरल वैद्य रणांगणावर बचावले आहेत. जनरल वैद्य यांची बदली त्यावेळी बारमेर इथे झाली होती. निघताना पती पत्नीचं असं ठरलं की वैद्यांनी रोज एक खुशालीचं पत्र टाकायचं. खुशाल आहेत पण पत्र लिहिण्यास वेळ नसेल तर पत्रावर स्वस्तिक काढून पत्र टाकायचं. सौ वैद्य या महाराजांच्या अनुग्रहित, त्यामुळे त्यांचं नामस्मरण वगैरे असायचं. पुढे भारत पाक युद्ध सुरू झालं. पत्रे येणं बंद झाली. सौ वैद्य चिंता करू लागल्या. वाट पाहता पाहता 6-7 दिवस गेले, काहीच बातमी नाही. आता दुःख कोणाजवळ सांगावं? देवघरात गेल्या. महाराजांना सांगितलं, महाराज माझं कुंकू सांभाळा, माझा धनी सुखरूप परत येऊ. पुढे युद्ध थांबलं. श्री वैद्य घरी आले. सौंना आनंद झाला. वैद्य म्हणत होते, अगं बघितलंस का, मी तुझ्यासाठी नजराणा आणलाय. कौतुकाने त्या पुढे झाल्या.
एवढ्या धामधुमीत बायकोचं स्मरण ठेवून आणलेला नजराणा सौ वैद्य पाहू लागल्या, तर वैद्यांनी त्यांच्यापुढे काडतुसांचा ढीग ओतला. एवढ्यातून मी वाचलो. सौच्या काळजाचं पाणी झालं. कधीची घटना आहे? दोघांनी आपापल्या डायऱ्या उघडल्या. हो हो, तोच तो दिवस होता ज्या दिवशी त्या महाराजांना सांगत होत्या, महाराज माझं कुंकू सांभाळा. संरक्षकाला महाराजांचं संरक्षण मिळालं आणि वैद्य बचावले. नियतीने ठरवल्याप्रमाणे पुढे त्यांची हत्या झाली. त्यांच्या अस्थी गोंदवल्यातील माण नदीत विसर्जित केल्या गेल्या. महाराज म्हणत, मी त्यांचा अंतकाळ साधतो, त्याप्रमाणे जनरल वैद्यांचा अंतकाळ महाराजांनी निश्चित साधला असेल. पूज्य बाबा बेलसरे या संबंधी सांगतात, महाराज त्यांना अंत झाल्यावर वरच्या श्रेणीत ढकलतात. पण सोलापूरच्या फडणीसांचा अंतकाळ कसा आला तोही चक्रावून टाकणार आहे. सोलापूरचे फडणीस अनेक वर्ष कोठीचं काम पाहत होते. प्रामाणिकपणाने सेवा केली. पुढे ते तब्येत ठीक नसल्याने घरी गेले. त्यात त्यांना कॅन्सर झाला. आता मृत्यू टप्प्यात होता. नामस्मरण चालू होतं. सर्वांच्या आंघोळी व घाईची कामं आटपली की मग निवांतपणे यांची कामं चालत. एक दिवस 10 वाजता घरातील मंडळी म्हणाली, चला आता आंघोळीला. तर म्हणाले, किती वेळा आंघोळ करायची? मी आत्ताच तर प्रल्हाद महाराजांच्या बरोबर आंघोळ केली. घरातील मंडळींना तो भ्रम वाटला. काही वेळाने 2 माणसं आली. त्यांनी सांगितलं, आम्ही साखरखेड्याहून म्हणजे प्रल्हाद महाराजांचे गावाहून आलो आहोत. सर्वांना आश्चर्य वाटलं. मगाच्या बोलण्याचा काही संदर्भ असावा. त्यांनी तीर्थ व प्रसाद आणला होता. फडणीसांनी तीर्थ व प्रसाद घेतला, श्रीराम म्हणून प्राण सोडला. महाराज म्हणत, जो नाम घेतो त्यांचा अंतकाळ मी साधतो. महाराज त्याच्या मृत्यूच्या यातना कमी करीत असतील. मृत्यूनंतर त्यांना वरच्या श्रेणीत ढकलत असतील. मृत्यूनंतर सद्गती देत असतील. परंतु अशी काही उदाहरणं आहेत की त्यांना महाराजांनी <clears throat> मृत्यूच्या दाढेतून ओढून मागे आणलंय. म्हणाले असतील, जातोच कुठे, गोंदवल्यातील सेवा अजून बाकी आहे. गेल्या वर्षीची म्हणजे 1996ची घटना आहे. आमचे तिन्ही ट्रस्टी श्री बापूसाहेब दामले, श्री बाळासाहेब फाटक आणि श्री घाणेकर हे संस्थांचे गाडीने बेळगाव इथे कामासाठी चालले होते. गाडीला अपघात झाला. गाडीने 3 कोलांट्या घेतल्या, पण कोणाला काही सुद्धा लागलं नाही. डॉक्टर घाणेकर 86 वर्षाचे आणि बापूसाहेब 76 वर्षांचे.
13 मार्च 1997 रोजी साताऱ्याजवळ मोठा स्फोट झाला. बरीच माणसं दगावली, बरीच जखमी झाली. घरांचे, रस्त्यावरील स्कूटरचे 500 फुटापर्यंतचे खूपच नुकसान झाले. डॉक्टर संदीप चव्हाण हे डेंटिस्ट कोरेगावहून गोंदवल्यातील संस्थांच्या चैतन्य रुग्णालयात सेवेसाठी येतात. तरुण आहेत. ते त्यावेळी स्कूटरवरून चालले होते. 100 फुटावर होते. थोडंसं डोक्याला लागलं, याच्या पलीकडे त्यांना काही झालं नाही. 500 फुटावरच्या स्कूटरचे तुकडे झाले, पण यांच्या स्कूटरला काही झालं नाही. चला डॉक्टर, तुम्हाला अजून सेवा करायची आहे. गोंदवल्यात जी कोठी आहे ती ब्रह्मानंद महाराजांची कोठी म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांना महाराज बुवा म्हणत असत. ब्रह्मानंद महाराज सांगत की काही झालं, कोणी आलं तरी माझी कोठी कोणी खाली करू शकणार नाही. त्याची प्रचिती अनेक वेळा आली आहे, अजूनही येत आहे. 96 सालातली गोष्ट आहे. एका गृहस्थाने एक ट्रक कोबी आईसाहेबांच्या मंडपात आणून ओतला. भाजी, कोशिंबीर, उपीट सर्व शक्य ते प्रकार करून झाले. कोबी काही संपेना. गावातील लोकांना घेऊन जाण्यास सांगितला. कापून तो गुरांना घातला तरी कोबी संपेना. म्हणून कोठीवर काम करणारे श्री शेजवलकर यांनी एका भाजी विकणाऱ्या बाईस बोलवून आणलं. तिला सांगितलं, 4 पोती कोबी तू घेऊन जा आणि दर गुरुवारी एक पोतं याप्रमाणे 4 गुरुवार वांगी घाल. त्या बाईने ते मान्य केलं आणि पोती भरण्यास सुरुवात केली. हे त्यावेळचे प्रमुख श्री बी. डी. देशपांडे यांना आवडलं नाही. श्री शेजवलकर व बी. डी. देशपांडे यांचा वाद सुरू झाला. तोपर्यंत ती बाई टेम्पो घेऊन आली आणि पोती घेऊन गेली, पण वाद चालूच. थोड्याच वेळात दुसरा एक जण महाराजांना देण्यासाठी 4 पोती घेऊन आला. त्यात कोबीच होती. कोठी पुन्हा पूर्ण झाली. वाद मात्र अनेक दिवस कोबीवर टाकलेल्या फोडणीसारखा तडतडत राहिला. पुरवठा हा प्रकार गोंदवल्यात नेहमीच पाहावयास मिळतो. तो माणसांचा पुरवठा असो, वस्तूचा असो, औषधांचा असो. ते पाहिलं म्हणजे वाटतं की यामागे महाराजांची शक्ती योजनाबद्ध रीतीने काम करत असते. श्री कोल्हटकर हे गृहस्थ स्वागत विभागात होते. वय झालं म्हणून घरी जाण्याची तयारी करू लागले. तोच नागपूरहून श्री देव हे गृहस्थ सेवेसाठी आले. आज त्यांचं काम देव सांभाळत आहेत. चैतन्य रुग्णालयातील जाधव सिस्टर यांना महाराजांच्याकडील सेवेचं फळ म्हणून म्हणा, बरेच वर्ष रखडलेलं काम पूर्ण होऊन सरकारी नोकरी मिळाली. 8-10 दिवसातच बेलसरे नावाच्या एका सिस्टर मला इथे सेवा करायची आहे म्हणून दाखल झाल्या. डॉक्टर बावडेकर यांचे बरोबर 4 मदतनीस येत असतात. ते म्हणतात, येथील देव जागृत आहे. त्यांना विचारलं तर सांगतात, आम्ही येथे मोजक्याच वस्तू घेऊन येतो. तेवढ्या वस्तूमध्ये इकडे जेवढी ऑपरेशन्स होतात यापेक्षा जास्त माल एवढीच ऑपरेशन मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी लागतो. म्हणजे इथे पुरवठा आहे.
रात्री 8 ते 8:30च्या सुमारास चहावाले पेंडसे, बीडी देशपांडे व मामा खासनीस हे उद्या पत्रावळी आल्या नाहीत तर काय करायचं या चिंतेत होते. थोडं काही झालं तर चिंता करायची हा आपला स्वभाव आहे. पहाटे 5 वाजता एक ट्रक आत येऊन उभा राहिला. ड्रायव्हर आरामात झोपला होता. उजाडल्यावर कोणीतरी ताडपत्री वर करून पाहिलं तर पत्रावळींनी ट्रक भरला होता. वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.